कुणीच ओबीसींची बाजू घेऊन कधीच बोलले नाही. ज्यांनी फक्त आपला स्वार्थ बघितला त्यांना आम्ही निवडून का द्यायचं? आमच्या चार पिढ्यांनी तुम्हाला आमदार खासदार बनवलं म्हणून हे असे तुम्ही आमचे उपकार फेडले. एकाही पक्षाचा नेता या ओबीसीच्या बाजूने उभे राहायला तयार नाही. आम्ही ओबीसीत जन्म घेतला म्हणून आम्ही गुन्हा केला का? संविधानाचा गैरवापर करायचा नाही. आम्ही सांगेल त्या पक्षाला ओबीसी मत देणार. आम्ही ओबीसीचे उमेदवार देणार. महाराष्ट्र कोणाच्या बापाची मक्तेदारी नाही. आमचे अंत:करण तुम्हाला समजले असते तर शरद पवार या देशाचे चार वेळा पंतप्रधान झाले असते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही ओबीसीचे शंभर उमेदवार उभे करू.
आम्हाला असं म्हणायचं आहे की गेल्या वर्षा दोन वर्षाच्या कालावधीमध्ये ओबीसीचं आरक्षण चॅलेंज होत असताना या महाराष्ट्रामधला एक दोन आमदार किंवा मंत्री सोडला तर या महाराष्ट्रामधला एकही माईचा लाल ओबीसीच्या सामाजिक न्याय हक्काच्या सामाजिक न्याय हक्काच्या आरक्षणावरती ना विधानसभेत बोलला, ना ओबीसीच्या आंदोलनात बोलला, ना त्यानं एखाद्या आपल्या लेटर हेडवरती पत्र काढून ओबीसीची बाजू घेतली. त्या माणसांना आम्ही ओबीसीनी मतदान का करायचं? तुम्ही रिपीट अगेन अँड अगेन महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून गेला, घराने निवडून दिली आमच्या ओबीसीनी, चार पिढ्यांनी तुम्हाला आम्ही आमदार खासदार केलं. हे उपकार फेडले तुम्ही आमचे, हे पांग फेडले. म्हणून येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ओबीसीला आणि भटक्या विमुक्त जाती जमातीला, एस बी सीला, मुस्लिम समाजातल्या ओबीसीना आता गृहीत धरायचं नाही. तुम्हाला जर राजकारणाची भाषा कळत असेल, मताची भाषा कळत असेल, एकाही पक्षाचा नेता या महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या बाजूने उभं राहायला तयार नाही. हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. अरे आम्ही ओबीसीमध्ये जन्म घेतला म्हणून गुन्हा केला का? आमच्या हातात असतं तर आम्ही पण शहाण्णव कुळ्यामध्ये जन्म घेतला असता रे, आम्ही पण क्षत्रियत्वामध्ये जन्म घेतला असता. आमच्या पिढ्यांनी शेकडो वर्ष सामाजिक मागासले पण नाकारलंय, अपमान नाकारला इथल्या व्यवस्थेमध्ये. त्या संविधानानं आम्हाला माणुसकीच्या भावनेतनं हेही या देशाचे नागरिक आहेत, सामाजिक न्याय यांना सुद्धा भेटला पाहिजे म्हणून रिझर्वेशन पॉलिसी प्रतिनिधित्वासाठी दिल्या. त्या माणसाला तुम्ही पायघड्या घालता, लोकनियुक्त माणसं. अशोकराव चव्हाण, लाज वाटली आम्हाला, तुम्ही चार वेळा जरांग्याकडे जाता आणि ओबीसीच्या या हिमायतनगरमध्ये उपोषणाला बसलेल्या माणसाकडे एकदाही तुम्ही त्याची विचारपूस करत नाही. खेदानं व्यक्त करावं असं वाटतं हे हे मत सगळं.